ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येयतर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर श्री निळकंठ शहाजी धुमाळ यांना कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर पुणे युवा ध्येय पुणे येथील ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार व इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले या पुरस्कारात धुमाळवाडी तालुका फलटण येथील निळकंठ शहाजी धुमाळ यांना कृषी भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे ते धुमाळवाडी येथील शेतकरी असून उत्तम प्रकारे फळबाग शेती करत आहेत तसेच शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करून इतर शेतकऱ्यांसमोर ते एक आदर्श आहेत कृषी क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय कृषी भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे सदर पुरस्काराचे वितरण श्रमिक पत्रकार भवन गांजवे चौक नवी पेठ पुणे इथं दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे निळकंठ धुमाळ यांना ध्येय राज्यस्तरीय कृषी भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे